विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो पाठ्यांश अभ्यासणार आहोत तो आहे पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 30 वरील संबोधनम. आपण मागील काही भागामध्ये म्हणजे 8.1, 8.2, 8.3, 8.4 या प्रकारे आपण जे एक एक पाठ्यांश अभ्यासत आलेलो आहोत तो आपल्या प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी या प्रकारे एक एक विभक्ती अभ्यासण्यासाठी आपण त्यांचा अभ्यास केलेला आहे. आज 8.7 या पाठ्यांशामध्ये संबोधनम हा पाठ्यांश आपण अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपण शीर्षक समजून घेऊया. या ठिकाणी संबोधन हा जो शब्द आहे हा स्वतःच अतिशय बोलका शब्द आहे. आपण मराठीमध्ये बोलताना सुद्धा मी त्याला संबोधून असं बोललो किंवा त्याला संबोधून मी असं बोललोच नाही अशा प्रकारे आपण शब्द वापरत असतो. यातून आपल्याला सहज समजतं की संबोधन यातून आपल्याला जे सांगायचं आहे किंवा जे समजून घ्यायचं आहे ते की एक व्यक्ती किंवा एक मनुष्य दुसऱ्या व्यक्तीला किंवा दुसऱ्या माणसाला जेव्हा उद्देशून काहीतरी बोलतो त्यावेळेला तो जे संबोधनासाठी रूप वापरतो ते कशा प्रकारचं असतं ते आपण आज संस्कृतातून अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी मला वाटतं आपण जे देव, वन, माला व नदी या शब्दांचे तक्ते आपण किंवा जे विभक्तींचे रूपं आहेत, जे कॉलम्स आहेत, आपण जे म्हणून म्हणून पाठ करायचे निश्चित केलेले आहे ते आपण समोर ठेवायला हवेत. त्याने आपल्याला हा भाग अतिशय सोपा होईल. त्यामुळे आपण ती जी विभक्तीची रूपं आहेत ती कशा प्रकारची आहेत ते आपण एकदा नजरेसमोरून घालूया. या ठिकाणी आपल्यासमोर जे पेज आहे त्यावरती आपल्या लक्षात येईल की देव शब्दाची प्रथमा ते संबोधनाची जी रूपं आहेत ती रूपं आपण या ठिकाणी समोर घेतलेली आहेत. आता संबोधनम हे सर्वात शेवटची विभक्ती आपण अभ्यासणार आहोत. यामध्ये जी रूपं आपण अभ्यासणार आहोत ती एक वचनाचं रूप आहे हे देव, द्विवचनाचं आहे हे देवौ आणि बहुवचनाचं आहे हे देवाहा. यामध्ये सुरुवातीला दिलेला हा जो हे आहे याकडे थोडा वेळ आपण दुर्लक्ष करूया. हे रूप आहे हे देव. प्रथमा एक वचनामध्ये आणि याच्यामध्ये जो फरक आहे तो फक्त विसर्गाचा आहे. या ठिकाणी विसर्ग येतो, इथं विसर्ग येत नाही. अशा प्रकारे इथं हे देव आणि इकडे देवहा, तर देवहा देवौ देवाहा प्रथमा, तर हे संबोधन आहे हे देव, हे देवौ, हे देवाहा संबोधनम. या प्रकारे आज आपण जो अभ्यासणार आहोत ते रूप आहे हे देव, किंवा बहुवचनात बघितलं तर हे देव, हे देवाहा. यानंतर दुसरा शब्द आपण जो पाठ केलेला आहे तो आहे वनम. वन शब्दामध्ये संबोधनाचं रूप आहे हे वन, हे वने, हे वनानी. या ठिकाणी प्रथमा एकवचनामध्ये आणि याच्यामध्ये असला फरक मी मुद्दाम सांगतोय. इकडे वनम, वने, वनानी असा आहे, म्हणजे या ठिकाणी म लागलेला, इकडे म लागलेला नाही. वनम, वने, वनानी प्रथमा, पण हे वन, हे वने, हे वनानी संबोधनम. अशा प्रकारे ही रूप आपण अभ्यासणार आहोत. यानंतरचं शब्द आहे माला. मालामध्ये आपण जी विभक्ती अभ्यासणार आहोत ती आहे हे माले, हे माले, हे मालाहा संबोधनम. तेच जर प्रथमा एक वचनात बघितलं, माला, माले, मालाहा प्रथमा, म्हणजे या ठिकाणी माला असं पूर्ण रूप आहे, मात्र इथं मालाच्या ठिकाणी माले असा बदल संबोधनात झालेला आहे. यानंतर नदी शब्दाचं तक्ता या ठिकाणी आपल्यासमोर नाही आहे, परंतु नदीचं प्रथमा आहे नदी नद्यौ नद्यः प्रथमा, परंतु संबोधन येतं हे नदी, हे नद्यौ, हे नद्यः संबोधनम. म्हणजे हे नदी असं हे जे रूप येतं त्यामध्ये असं प्रकारचं हे रूप आपल्याला नदीमध्ये येईल. आता हा भाग अभ्यासल्यानंतर आपण आपल्या पाठ्यांशाकडे किंवा पाठाकडे जाऊया, ज्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की जे आपण अभ्यासणार आहोत तो भाग, जो भाग आज बघणार आहोत तो आपल्यासमोर आहे. या ठिकाणी संबोधनम याचा आपण आता सविस्तर अभ्यास करूया. पहिल्या भागाकडे आपण जर बघितलं तर आई विनय नावाच्या एका मुलाला काहीतरी सांगते. आई म्हणते, रे विनय कुत्र गच्छसी, अरे विनय तू कोठे जात आहेस. या ठिकाणी आपण देव शब्दामध्ये हे देव असं जे रूप वापरलं त्या ठिकाणी त्याच्याऐवजी इथं रे हे रूप वापरलेलं आहे संबोधनासाठी, उद्देशून बोलण्यासाठी. तर हे रे हे जे आहेत हे एकाच अर्थाचे किंवा एकाच उपयोगाचे हे शब्द आहेत. आपल्या लक्षात येईल या ठिकाणी रे आहे, या ठिकाणी ऐ आहे, या ठिकाणी भो आहे, या ठिकाणी हे आहे, या ठिकाणी पुन्हा हे आहे, या ठिकाणी भो आहे. थोडक्यात रे असेल, ऐ असेल, भो असेल किंवा हे असेल, तर हे सर्व समान उपयोगात येणारे संबोधनाचे पद आहेत. यांना कोणत्याला कुठे वापरायचं, एकवचनात, बहुवचनात वगैरे किंवा कोणत्या काळात, असा कुठलाही नियम उपलब्ध नाही. आपण हे एकाच अर्थाने कुठेही वापरू शकतो. मात्र त्यांच्या बाजूला येणारी जी रूपं आहेत ती महत्त्वाची आहेत, त्यांचाच आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. उदाहरणार्थ रे नंतर रेच्या ऐवजी आपण हे वापरलं असता तरी चाललं असतं, परंतु विनयचं रूप मात्र निश्चित तेच येईल. आपण विनय शब्द हा पुल्लिंगी आहे, अकारांत, म्हणजे तो देव शब्दाप्रमाणे चालणार. देवची आत्ता आपण बघितल्याप्रमाणे संबोधन एक वचन येतं, हे देव, हे देवौ, हे देवाहा संबोधन. तर तो एकटा आहे म्हणजे एक वचन, हे देवप्रमाणे हे विनय आलं, तिथं विनयच्या नंतर विसर्ग नाही, हे विनय हा असं प्रथमेचं रूप होणार. इथं प्रथमा नाही, इथं प्रथमा जे आहे ती त्याऐवजी संबोधनासाठीच वापरलेलं हे रूप आहे. म्हणून संबोधनासाठी आईने विनयला हाक मारलेली आहे संबोधनासाठी. तर या ठिकाणी हे विनय कुत्र गच्छसी, तू कोठे जात आहेस, म्हणजे या ठिकाणी कर्ता जर आला तर तो तू हा कर्ता येईल, त्वम म्हणून, तो इथं नाही आहे. तर विनय हे संबोधनाचं रूप आहे, तो कर्ता नाही. म्हणून रे विनय किंवा हे विनय असं ते रूप आलेलं आहे. दुसऱ्या ठिकाणी ऐ उमेश, बाबा जे आहेत ते मुलाला किंवा गुरुजी जे आहेत ते आपल्या विद्यार्थ्याला हाक मारतायत, ऐ उमेश, अरे उमेश, सम्यक गायसी, तू अतिशय उत्तम गायन करतोस. या ठिकाणी <clears throat> ऐ हे संबोधनासाठी वापरलेलं पद आहे, परंतु संबोधनाचं रूप ज्याला उद्देशून बोलायचं आहे तो उमेश आहे, त्याचं रूप मात्र हे उमेश या प्रकारचं किंवा हे देव याप्रमाणे उमेश रूप आलेलं आहे. ज्या ठिकाणी आपण रे किंवा आई वापरलेलं आहे त्यांना त्या ठिकाणी पुन्हा हे वापरायची जरूर नाही, हे मुद्दा मी सांगतो आहे. यानंतर पुढचं रूप आहे. आता या ठिकाणी ही पहिली दोघं जे आहेत हे एकवचनी रूपं ज्यांना संबोधली ती होती. आता ह्या दुसऱ्या लाईनीमध्ये ही बहुवचनी आहेत असं दिसतंय. भोः छात्राः यूयम उत्तराणि लिखत, म्हणजे या शिक्षकाच्या समोर अनेक विद्यार्थी आहेत म्हणून ते म्हणतायत हे विद्यार्थ्यांनो किंवा अरे विद्यार्थ्यांनो, यूयम म्हणजे तुम्ही, उत्तराणि लिखत उत्तरे लिहा. या ठिकाणी भोहो त्या ठिकाणी ऐ हे सुद्धा रूप जे इकडे वापरलेलं आहे ते सुद्धा चाललं असतं. ऐ छात्राः किंवा हे छात्राः, रे छात्राः असं कोणतंही रूप या ठिकाणी वापरू शकतो. महत्त्वाचं जे रूप आहे ते छात्राः इथं बहुवचनी असल्यामुळे बघा हे देव, हे देवौ, हे देवाः, देवप्रमाणे प्रथमा बहुवचनाचं रूप आलेलं आहे, कारण हे विद्यार्थी अनेक आहेत.
त्यानंतर महिला, हा जो विक्रेता आहे त्याच्यासमोर असलेल्या ह्या ज्या स्त्रिया आहेत ह्या अनेक आहेत, तो त्यांना उद्देशून संबोधून बोलतोय, हे महिला, हे महिलांनो. म्हणून हे संबोधनासाठी वापरलेलं पद आहे, परंतु जे रूप आहे ते महिला हे बहुवचनी रूप घेतलेलं आहे. अर्थातच महिला शब्द आकारांत स्त्रीलिंगी मालाप्रमाणे चालेल. मालाचं रूप हे माले, हे माले, हे मालाहा प्रमाणे हे महिलाहा असं आलेलं आहे. तो म्हणतोय हे महिलाहा आपणम अत्र, म्हणजे हे स्त्रियांनो, आपणम म्हणजे दुकान, अत्र म्हणजे येथे आहे किंवा इकडे आहे, तेव्हा तुम्ही इकडे या, अशा प्रकारे तो विक्रेता स्त्रियांना आपल्या दुकानात बोलावतो आहे. यानंतरचं रूप आहे किंवा यानंतरचा जो भाग आहे तो बघूया. हे देव अहम नमामि, अरे ईश्वरा किंवा हे ईश्वरा, हे देवा, अहम नमामि मी तुला नमस्कार करतो. या ठिकाणी हे देव हे रूप वापरलेलं आहे. देव एकच असल्यामुळे हे देव हे एक वचनी रूप आलं, हे देव, हे देवौ, हे देवाहा. यानंतर भोहो मिथिले, ही जी मुलगी आहे ती समोरच्या मुलीला उद्देशून बोलते, भो मिथिले, हे मिथिले. आता मिथिला शब्द हा आकारांत स्त्रीलिंगी मालाप्रमाणे आहे. मालाचं संबोधन एकवचन आहे, हे माले, हे माले, हे माला. हा संबोधनाचं एकवचन हे माले, याप्रमाणे हे मिथिले हे रूप त्या ठिकाणी आलेलं आहे. भो मिथिले अपि आवाम खेलावहा, काय आपण खेळूया का? या ठिकाणी अपि हे सर्वनाम सुद्धा अर्थाने नसून अनुमती किंवा परवानगी मागण्यासाठी किंवा प्रश्न विचारण्यासाठी अशा प्रकारे अपि सर्वनामाचा, अपि अव्ययाचा वापर केला जातो. म्हणून अपि आवाम खेलावहा, काय आपण खेळूया का, अशा प्रकारे ती तिची परवानगी किंवा अनुमती मागते आहे, तिला विचारते आहे. म्हणून या पाठ्यांशामध्ये आपण जे शिकलो ते म्हणजे रे, ऐ, भो, हे, इथं हे, भो ही संबोधनासाठी वापरलेली पदं आहेत. मात्र त्यानंतर येणारे जी रूपं आहेत, ज्याला उद्देशून किंवा ज्याला संबोधायचं आहे, त्यांची रूपं मात्र ही वेगवेगळी येतात, हे आपण लक्षात घेऊया. ती कशावर अवलंबून असतात, तर ती आपण पाठ केलेल्या देव अकारांत पुल्लिंगी, वन अकारांत नपुसकलिंगी, माला आकारांत स्त्रीलिंगी आणि नदी दीर्घ इकारांत स्त्रीलिंगी या शब्दांच्या शेवटच्या विभक्तीप्रमाणे, म्हणजे संबोधनम या विभक्तीप्रमाणे. तर आपण त्या विभक्तीची रूपं किंवा ते तक्ते जर दररोज म्हणत असू, पाठ करत असू, तर आपल्याला हा भाग अतिशय सहज समजेल व आपण त्याला वाक्यातसुद्धा वापरू शकतो. यानंतर आता आपल्याला भाषाभ्यास दिलेला आहे समजण्यासाठी, आपण समजून घेऊया. वाक्यानी कुरुत, वाक्ये तयार करा. पहिल्या वाक्यामध्ये बघा, रिक्त स्थान म्हणजे रिकामी जागा आहे. कदा आगच्छसी, तू केव्हा येणार आहेस. आता या ठिकाणी जो विचारतो आहे तो ज्याला विचारतो तो उदय आहे. मग उदयसाठी आपण हे किंवा रे किंवा भो कुठलंही एक पद वापरलं तरी चालणार आहे. मात्र त्यानंतर उदय शब्दाचं जे रूप येणार आहे ते निश्चित येणार आहे, ते म्हणजे देव, कारण उदय अकारांत पुल्लिंगी शब्द आहे. हे देव, उदय एकटा आहे तर हे देव, हे उदय, तर असं प्रकारे हे रूप येईल. हे उदय, कदा आगच्छसी, तू केव्हा येणार आहेस. त्या प्रकारे आता तुम्हाला सरावासाठी मी ही तीन वाक्य सोडतो आहे, त्याचा फक्त अर्थ सांगतो. हे विनिता शीघ्रम लिखसी खलु, खरोखर तू अतिशय वेगाने लिहितेस. भो बालक आहे, अपि वयम पठामः, हे बालकांनो काय आपण अभ्यास करूया का. या ठिकाणी बालक शब्दाचं बहुवचनी रूप वापरायचं आहे, हे लक्षात घेऊया. भोहो बालिका शब्द आहे. यूयम सम्यक नृत्यथ, तुम्ही अतिशय उत्तम नृत्य करतात. या ठिकाणी बालिका अनेक असाव्यात म्हणून याचं बहुवचनी रूप वापरायचं आहे. हे बालिकांनो, तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे नृत्य करतात. अशा प्रकारे आपल्याला घरी भाषाभ्यास गृहपाठ म्हणून सोडवायचा आहे. फक्त एकदा पुन्हा सांगतो, पहिल्या वाक्यात आणि दुसऱ्या वाक्यात ही एकवचनी रूपं आहेत आणि तिसऱ्या आणि चौथ्या वाक्यात हे दोन्ही शब्द बहुवचनी वापरायची आहेत, म्हणजे संबोधनाची बहुवचनाची रूपं यायला हवीत, एवढी आपण काळजी घेऊया. या ठिकाणी दिलेलं हा जो भाग आहे गायत नंदत, तो संबोधनाचा अभ्यास करण्यासाठीच दिलेले आहेत. आपण एकदा वाचूया. भो विजय म्हणजे अरे विजय, आम तात, मग तात विजय म्हणतो, म्हणजे पहिलं वाक्य हे वडील विजयला म्हणतात, भो विजय, अरे विजय. मग विजय वडिलांना म्हणतो आम तात, हो बाबा. गुडम खादसी, तू गुळ खातोस. तो म्हणतो न ही तात, नाही बाबा मी खात नाही. मिथ्या वदसी, बाबा म्हणतात तू खोटे बोलतोस. तो म्हणतो विजय, नाही तात, बाबा मुळीच नाही. बाबा म्हणतात मुखमुद्घाटय, तू तोंड उघड. मग विजय तोंड उघडतो, हा हा हा. या ठिकाणी आपल्या अनुवादावरून लक्षात आलं असेल की ही एक अतिशय मजेशीर अशी जी कविता आहे प्रसिद्ध अशी, तिचा हा संस्कृत अनुवाद आहे.
या ठिकाणी आपण ती इंग्रजी कविता जी आहे तिचं ओपन your mouth हा हा हा, ती कविता कदाचित तुम्हाला लक्षात आली असेल, तर त्या कवितेचा हा संस्कृत अनुवाद आहे. असो, या ठिकाणी आपण थांबूया. गृहपाठ म्हणून आपल्याला जे लिहायचं आहे ते तुमच्यासमोर आहेत. ही कृती, ही 4 वाक्य आपल्याला सोडवायची आहेत. आपण ती वहीमध्ये गृहपाठ म्हणून सोडवूया. या ठिकाणी खाली दिलेल्या जे अध्ययनाय उपयुक्ताः आंतरजाल संकेताः, म्हणजे अभ्यासासाठी उपयुक्त असे हे इंटरनेटच्या वेबसाईट्स आहेत ज्यांचा वापर करून आपण अवांतर संस्कृतचा अभ्यास करू शकतो. पाठ्यपुस्तकावर आधारितच सर्व गोष्टी आहेत असं मी म्हणणार नाही, तर इतर अनेक गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतात. असो, या ठिकाणी मी थांबतो. आपण पुढच्या वेळेला अशाच प्रकारे भेटूया. धन्यवाद.